नमस्कार, आज आपण ही आमटी बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता कशी दिसत आहे आमटी ही. तर ही आमटी आहे भेंडीच्या बियांची आणि चवीला इतकी अप्रतिम लागते, इतकी चविष्ट लागते ना की खरंच तुम्ही या आमटीसमोर नॉनव्हेजसुद्धा विसरून जाल. तर बघा तुम्ही, आता ही ताटात वाढलेली आहे आपण आणि शक्यतोवर ही भाकरीसोबतच खायची, मस्त लिंबू पिळून खायची, एकदम चवीला भन्नाट लागते. तर चला आता बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण ह्या भेंडीच्या बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. अर्धा किलोच्या जवळपास ही भेंडी होती. छोट्या आकाराची एक वाटी बिया निघलेल्या आहेत ह्या. तर आता आपण फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. खोबरं, अद्रक, उभा कापलेला कांदा, कोथिंबीर आणि लसण. आणि आता आपण गॅसवर कढई ठेवून ह्या ज्या बिया आहेत त्या मस्त भाजून घेणार आहोत. ह्या बिया भाजत भाजतच ह्या आमटीसाठी ना शक्यतोवर आपल्याला बाजरीचं पीठ वापरायचे. आता मी माझ्याकडे बाजरी आहे, पीठ नव्हतं तर मी त्या बाजरीचं पीठ बनवून घेतलं मिक्सरमध्ये. तर आता आपलं त्या बिया भाजून झालेल्या आहेत, आपण बाजूला काढून घेतलेत आणि त्याच कढईमध्ये आपण हा उभा कापलेला कांदा मस्त तळून घेणार आहोत. लाल कलरचा होईपर्यंत आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. आणि कांदा तळत आला की आपण त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या लसणाच्या पाकळ्या घालून परत थोडंसं परतून घेणार आहोत. कांदा आणि लसूण थोडासा परतून झाला की आपण आता ह्याच्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, कारण हिरवी मिरचीमुळे सुद्धा ह्या आमटीला खूप छान फ्लेवर येतो, एक वेगळी चव असते मिरचीची सुद्धा, म्हणून आपण 3-4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता हे परतून झालं की आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आणि आपण जे खोबरं घेतलेलं आहे तर ते आपल्याला आता याच्यामध्ये ह्याच कढईमध्ये आपल्याला भाजून घ्यायचे. थोडंसं लाल होईपर्यंत खोबरं पण भाजून घ्यायचे. आणि हे सगळं साहित्य आहे ते फोडणीसाठी आपण थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. हे खोबरं पण आपलं मस्त भाजून झालं की बाजूला काढून घेणार आहोत. हे सर्व साहित्य आपण थंड करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण मगाशी मी बाजरीचं पीठ बनवून घेतलेलं आहे, तर आता आपण ते थोडंसं भाजून घेणार आहोत. ह्या आमटीसाठी बाजरीचं पीठ वापरलं ना तर खरंच ह्या आमटीची चव जी आहे ना एकदम चविष्ट होते. तुमच्याकडे जर बाजरीचं पीठ उपलब्ध नसेल तर तुम्ही बेसन पीठ वापरू शकता. 1-2 चमचेच फक्त वापरलेलं आपण, एवढं पुरेसं होतं हे बाजरीचं पीठ. आता त्याच पिठासोबत आपण ह्या भेंडीच्या बिया आहेत तर त्या मिक्सरमध्ये थोड्याशा जाडसर वाटून घेणार आहोत. जास्त बारीक करायच्या नाहीत आपल्याला, त्या थोड्याशा जाडसर ठेवलेल्या आहेत. पिठासोबत काढल्यामुळे थोड्याशा त्या व्यवस्थित निघतात. आता ह्या बियांचं मिश्रण आपण काढून घेतलेलं आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे फोडणीसाठीचं साहित्य काढून घेणार आहोत. कांदा, लसण, मिरची, खोबरं आणि कोथिंबीर. अद्रकचा तुकडा पण घातलेला आहे आपण छोटे छोटे तुकडे करून. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे.
आता आपण हे मिक्सरमध्ये फोडणीसाठीचं साहित्य बारीक करून घेत आहोत. आता हे बारीक करून झालं की आपण लगेच आमटीला फोडणी घालत आहोत. आता गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. 4 चमचे तेल घातलेले आहे.
शिकू लावलेला दिसतो.
तेल छान तापलं की आपण मोहरी, जिरे आणि कढीपत्ता हे छान तडतडलं की नंतर फोडणीचं साहित्य मगाशी आपण जे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे ते घालणार आहोत. कढीपत्ता छान तडतडला, आपण मगाशी वाटलेलं हे फोडणीचं साहित्य आहे तर ते घालून थोडंसं परतून घेणार आहोत. आता हे आपण व्यवस्थितपणे परतून घेत आहोत. खूपच चवीला एकदम अप्रतिम लागते बरं ही आमटी. बाजारात तुम्हाला जर ह्या भेंड्या दिसल्या ना तर आवर्जून घरी आणा आणि ही आमटी बनवून पहा. खरंच ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत जर खाल्ली नाही ना तर त्यांनी खरंच एकदा नक्की ट्राय करा ही आमटी. खरंच खूपच छान लागते चवीला. आता आपण ही फोडणी परतून झाली की याच्यामध्ये मगाशी जाडसर आपण बिया मिक्सरमध्ये काढून घेतल्या होत्या ना पिठासोबत, तर ते फोडणीत घालून छान परतून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित परतलं की आपल्याला याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर मसाले घालताना आता मी 1 चमचा ते 1.5 चमचा घरगुती मसाला घातलेला आहे. 1.5 चमचा किचन किंग मसाला घालत आहोत आणि 1 चमचा मी आंबारीचा जो कांदा लसूण मसाला भेटतो तर तो पण घातलेला आहे. आता हे मसाले घालून आपण थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. फोडणीत जर असं पाणी घातलं ना तर फोडणी आपली करपत नाही आणि मसाल्यांची चव जी आहे ना एकदम छान आपल्या भाजीमध्ये उतरते. तर आता आपण हे पाणी घालून थोडंसं शिजवून घेणार आहोत त्याला, म्हणजे ते मसाले पण त्या फोडणीमध्ये शिजून निघतात. व्यवस्थित परतून घ्यायचे. आता हे परतलं की आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये वरतून पाणी घालणार आहोत. तर पाणी घातलं की मस्त आपल्याला ह्याला उकळी येऊ द्यायची आणि एकदा उकळी आल्यानंतर आपल्याला 8 ते 10 मिनिटांपर्यंत ही आमटी मस्त शिजवून द्यायची. एकदम लो गॅसवर शिजवायची. आता आपण ह्याच्यामध्ये आणि पाणी शक्यतो गरमच घालायचं, कारण भाजीला चव छान येते पाणी गरम घातल्यामुळं. आता मस्त उकळी आलेली आहे. तर अशीच आमटी आपल्याला 8 ते 10 मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायची. आपण सर्वात शेवटी मीठ घातलेलं आहे 1 चमचा. 2 ते 3 ग्लास पाणी घातलेलं आहे मी. 3-4 व्यक्तींसाठी पुरेशी होती ही आमटी. अशाच नवीन नवीन आणि छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही भेंडीच्या बियांची आमटी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर आता आपण सर्व करून घेत आहोत. तर बघा तुम्ही कशी भन्नाट दिसते की नाही आमटी, एकदम गावरान चवीची आमटी बनवलेली आहे आपण. आणि खरंच तुम्हीसुद्धा जर बाजारात तुम्हाला ह्या गावरान आणि निबर झालेल्या भेंड्या दिसल्या ना तर अजिबात सोडू नका, नक्की घरी घेऊन या आणि अशा पद्धतीने आमटी बनवा. तर आपण आता ती वाढलेली आहे आणि ही आमटी शक्यतोवर भाकरीसोबतच खायची, कारण तिची चव भाकरीसोबतच छान लागते. आपण आमटी वाढून घेतलेली आहे ताटात, शक्यतोवर भाकरीसोबतच खायची. तर भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.